वंदे मातरम, वंदे ठिकाणी आपले कृष्णा धुळे आणि किशोर पवार या ठिकाणी आपल्याला याबद्दल सांगत आहेत हर घर तिरंगाबद्दल.
नमस्कार. आमच्या गावचे सरपंच शरद भाऊ ते झेंडा घेऊन आले आहेत, पण लेकिन आम आम्हाला घरच नाही आणि जागा पण नाही. आता या झोपडीवर झेंडा लहरायचा कुठं आणि ते झेंडा पडला तर करायचं काय? त्यामुळं तुम्ही अगोदर आम्हाला घर द्या, जागा द्या, मग आम्हाला झेंडे द्या, अशी माझी अशी सरकारसाठी माझी विनंती आहे. तेवढे बोलून माझी.
भारत आज या ठिकाणी आता कृष्णा धुळे यांनी जसं सांगितलं त्याप्रमाणे आज आम्ही यांच्या घरावर हे झेंडे फडकायला तयार नाहीत, तर त्यामुळं आज सर्व आदिवासी समाजाचे बंधू भगिनी यांच्या हस्ते चिचोंडी पाटील ग्रामपंचायतचं ध्वजारोहण होणार आहे. भारत माता की जय, वंदे मातरम, भारत माता की.
ध्वजारोहण शांततेच्या वातावरणामध्ये अगदी आकाशाकडं आगेकूच करत आहे आणि सर्वांच्या उपस्थितीमध्ये नमूद केल्याप्रमाणे सर्व मान्यवर तेरा तारखेच्या या ठिकाणी संपन्न होत आहे. ध्वजारोहण संपन्न होऊन ध्वज फडकत आहे.